गुहागर शहरात स्वच्छतेचे वाजले तीन तेरा. समुद्र किनाऱ्यावर स्वच्छता अभियानाचे सोहळे, परंतु शहराकडे येणाऱ्या मार्गावर अस्वच्छता. गुहागर शहराकडे येणाऱ्या मार्गावर दुतर्फा अस्वच्छता दिसून येत आहे. एकीकडे गुहागर समुद्रकिनारी स्वच्छता अभियानाचे सोहळे साजरे केले जातात, मात्र प्रत्यक्षात गुहागर शहरातील मुख्य मार्गाच्या कडेला मोठ्या प्रमाणावर कचरा टाकण्याचा प्रकार विकृत व्यक्तींकडून होत आहे. यावर गुहागर नगरपंचायतीचा कोणताही अंकुश राहिला नाही. त्याचबरोबर नगरपंचायतीमध्ये सक्षम अधिकारी हजर नसल्याने स्वच्छतेचे तीन तेरा वाजलेले पाहावयास मिळत आहेत.
शहरात स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत वेगवेगळ्या माध्यमातून स्वच्छता अभियान राबवण्यात येते. स्वच्छतेकरिता ठेकेदारी स्वरूपात मोठ्या प्रमाणावर कर्मचारी नियुक्त करण्यात आले. मात्र हे कर्मचारी केवळ शहर बाजारपेठेतील रस्ते सफाईचं काम करत आहेत. उर्वरित भाग मात्र अस्वच्छतेच्या विळख्यात सापडला आहे. या मुख्य मार्गावर शहरातीलच विकृत व्यक्ती खुलेआम कचरा टाकत आहेत. यावर कारवाई करण्याचं धाडस गुहागर नगरपंचायतीमध्ये नाही. कारवाई करण्याकरिता सक्षम अधिकारीच नगरपंचायतीमध्ये नाही. परिणामी स्वच्छतेबाबत नगरपंचायतीने जागृती व घंटागाडी दिली असतानाही शहरातील नागरिकांवर कोणताही अंकुश राहिलेला नाही. स्वच्छतेच्या अभियानामध्ये मुख्य मार्गावरील अस्वच्छता पर्यटनासाठी मारक ठरत आहे. नगरपंचायतीचे याकडे लक्ष जाईल का? उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांवर कठोर कारवाई होईल का? असा सवाल शहरातील नागरिक करत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.